नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत की सोयाबीन कापूस अनुदानासाठी अर्ज कसा करायचा. तर चला आज आपण पाहू हे. तर पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला आपला जिल्हा, तालुका व गाव या ठिकाणी भरायचे आहे. नंतर तुमचे पहिले नाव, मधले नाव व आडनाव जसे आधार कार्डवर आहे त्याप्रमाणे ते भरायचं आहे. नंतर तुम्हाला इंग्लिशमधून तुमचे नाव, तुमचे वडिलांचे नाव व आडनाव या ठिकाणी जसे आधार कार्डवर आहे त्याप्रमाणे इंग्लिशमधून भरायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपला आधार क्रमांक व्यवस्थित व न चुकवता न चुकेल याची खात्री घेऊन भरायचा आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला आपला मोबाईल क्रमांक भरायचा आहे. नंतर ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज, ज्या दिनांकामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे तो दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव व सही या ठिकाणी करायची आहे व हा अर्ज तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचा आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो व अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.